सरपंच म्हटला आता ऊस भिजव, ऊसावर पाणी सोड. मोटरचा काय फ्यूज गेला, काय झालंय, सरपंच बी अजून येईना, दुपार झाली तरी सुद्धा.
माग पडचे मोर सर.
हो का सरपंच?
हा.
तुमची वाट बघून बघून आहे का नाही मी अक्षरशः ताक पिलो, माझ्या घरात ताक आणून तर भूक लागली अहो.
हा. होय.
हो.
तिकडे ते ताक मला बी आवडतं.
नको फेर चाल राव ताक करून पिऊन.
दे इकडं. लगा नाही लागा सुन्या मारे बिरात.
सरपंच कवा मोटर चालू करतय आणि कवा माझ्या घरातलं पाणी भरतय असंच झालंय. हे कॉक तर जोडलाय, फक्त सरपंच बिरपंच येऊ नाही म्हणजे बस. लवकर
मी एवढ्याच गावासाठी केलंय, काय गावात कमी केलंय? गाव मला प्रत्येक बार नावात होतंय. एवढा चांगला सरपंच असताना परत माझ्या रानात यायचं ना, तुला सांगतोय मी.
पियाला बिलाय काय सरपंच तुम्ही?
मी
मग काय?
तसंच बोंबालच्या गावा बिवात सरपंच केलाय म्हणून नाही पिलो मी. मी कशाला आरशात पाहू ग, तुला सांगितलं तेवढं ऐकायचं आणि पडदेस हालायचं ना जफड्यात पडेल.
हो, जातो यू.
लगा आता कुशात तगड्यात गाडी घातली माझ्या माझ्या तगड्या घातली फरारी जडा का रे, हा?
आम्हीच का?
मग काय लगा सागर आहे गाडी हाडेल पुढे. सरपंच गावचा सरपंच.
तो आता जुना पेताळा झाला.
नवीन कोण आहे मग दुसरा?
सरपंच.
नवीन सरपंच दारू प्यायले राव.
सरपंच आईला सरपंच का रुपया लागला.
मग.
मॅडम, मी एक तुम्हाला बोलू का?
हा. बोला की.
मनापासून बोलतो मॅडम मी तुम्हाला, बरं का?
बोला.
फक्त रागाला जाऊ नका.
आव सरपंच, एक नाही तुम्ही 10 बोला, बिनधास्त बोला तुम्ही, बोला.
मला काय म्हणायचं माहितीये का, मला रासाला झोपच लागत नाही. जेव्हा बसले तर तुम्ही दिसताय, रानात गेलं तुम्ही दिसताय, गाडी बसलं तुम्ही दिसताय, गावात चार माणसाला बसलं तर तुम्ही दिसताय.